नमस्कार मी आशा माळी आपण पाहता द डिस्कडिव्ह न्यूज द डिस्कडिव्ह न्यूजच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया अशा काही ठळक पश्चिम बंगाल मधील ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल सरकार विरोधात कल्याण जिल्हा भाजपातर्फे आज निदर्शने करण्यात आली महिलांवर अनन्वयीत अत्याचार करणाऱ्या शहानवाज शेखला तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी भाजपातर्फे कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही निदर्शने केली गेली पश्चिम बंगालमध्ये शहानवाज शेखच्या महिलांवरील अत्याचाराची अनेक प्रकरणे समोर येऊनही मुख्यमंत्री ममता बॅनर्जी त्याला पाठीशी घालत असल्याचे यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यंशी यांनी सांगितले तसेच या शहानवाज शेखला बॅनर्जी यांनी तातडीने अटक करून कडक कायदेशीर शासन करण्याची मागणी यावेळी भाजपातर्फे करण्यात आली दरम्यान यावेळी मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि तृणमूल काँग्रेस विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी उपस्थित भाजपाच्या शेखच्या फोटोला जोडेही आले यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र श्रीवंशी महिला जिल्हाध्यक्ष रेखा चौधरी यांच्यासह भाजपाचे अनेक पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते खरं म्हणजे अत्यंत वाईट पद्धतीचा राज्यकारभार हा ममता बॅनर्जींच्या पश्चिम बंगालमध्ये आणि त्यांच्या तृणमूल काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमामधून चालू आहे संदेश खाली नावाचा एक जो विभाग आहे तिथला त्या ठिकाणी त्यांचा असलेला तृणमूल काँग्रेसचा नेता शहाजहान शेख याच्यावरती काही गंभीर आरोप आहेत म्हणजे सातत्याने लोकांच्या जमिनी बाळकावणे महिलांवरती आनंद्वित अत्याचार करणे अगदी राजरोसपणे ते आणि शहाजवान शेख आणि त्याचे गुंड हे सर्वजण मिळून त्या संदेशखालीमधील घराघरामधील महिलांना अगदी आपण कधी विचारही करू शकत ना असं तरुण मुलींना उचलून घेऊन जाऊन त्यांच्यावर अत्याचार करतात इतकी वाईट परिस्थिती त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या नाकाखाली चालू आहे आणि तरीसुद्धा ममता बॅनर्जी या त्या त्यांच्या पक्षाचा तृणमूल काँग्रेसचा नेता असलेल्या शहाजहान शेखला अभय देत होत्या मागच्या सात जानेवारीला त्या, त्या शहाजान शेखला अटक करायला केंद्रीय यंत्रणा गेल्या असताना किंवा त्या ठिकाणी चौकशी करायला गेल्या असताना त्या केंद्रीय यंत्रांच्या पथकावरती त्यांच्या गुंडांनी हल्ला केला आणि त्यांना मरस्थोवर मारहाण केली याची गंभीर दखल घेतली गेली त्या शहाजान शेखला त्यानंतर तो परागंदा झाला मधल्या काळामध्ये त्या सगळ्या विभागामधील महिला या अत्याचाराच्या विरोधात एकत्र आल्या आणि त्या महिलांनी आंदोलन सुरू केल्याच्या नंतर त्या संदेश खालीमधील शहाजहान शेखच्या एक एक करून काही गुंडांना अटक झाली माझ्या माहितीप्रमाणे कालच त्या शहाजहान शेखलासुद्धा अटक झाली परंतु ममता बॅनर्जींनी शेवटपर्यंत त्या शहाजहान शेखला अभय दिलं त्याला शोधण्यापेक्षा त्याला सेफ कसा ठेवता येईल अशा पद्धतीची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली गेली सातत्याने तिथल्या हिंदू स्त्रियांवरती ममता बॅनर्जीचे तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते हे अत्याचार करतात आणि अशी एक महिला असूनसुद्धा इतर महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराला जी त्यावेळेला त्या अत्याचार करण्याला पाठबळ देते अशा ममता बॅनर्जीचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पक्ष देशभरामध्ये आमचे नेते जगतप्रसाद नड्डाजी मोदीजी अमितभाई शाह आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रभाई फडणवीस त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वाखालील आमचा सगळा जिल्ह्यातला महिला मोर्चा हा जिल्ह्यामध्ये आणि देशभरामध्ये ममता बॅनर्जींचा निषेध करणारे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत आज त्या शाहजहान शेखला या ठिकाणी महिलांनी अगदी चपलांनी मार दिलेला आहे आणि भविष्यामध्ये अशा प्रकारचा अत्याचार देशाच्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये दे झाला तर भारतीय जनता पक्ष सहन करणार नाही ममता बॅनर्जींना या सगळ्या कृत्याची शिक्षा म्हणा किंवा त्याची किंमत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोजावी लागेल ही गोष्ट त्यांनी ध्यानात ठेवावी भारत माता की बीरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर या होत्या न्यूज तुम्हाला आमच्या संपल्यास स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर झिरो झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद